शेतीच्या जोरावरती महिन्याला तब्बल साडेसहा लाख रुपये कमवतोय. कसं पाहूयात.
खरं सांगायचं तर आज महाराष्ट्रात गेली वर्षभर आर्चीची चर्चा आहे, परंतु नालबंदवाडी परिसरात नामदेव थिटेंच्या मिरचीची चर्चा आहे.
ही जबरदस्त प्रतिक्रिया आहे मिरचीचं पीक बघायला आलेल्या एका शेतकऱ्याची. सोलापुरातल्या नालबंदवाडीच्या नामदेव थिटे यांनी एक चमत्कारच केलाय. सहा महिन्याची मेहनत, चार एकराची मिरची आणि उत्पन्न चाळीस लाख, म्हणजेच वर्षाला ऐंशी लाख. एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीत काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या पगारापेक्षा जास्त.
आतापर्यंत चाळीस लाखाचा आकडा टोटल क्लिअर झालेला आहे.
खर्च किती झाला याला सगळा?
आता टोटल एक सहा आणि एक दोन पंचेचाळीस, आठ साडेआठ लाखपर्यंत खर्च आलेला आहे टोटल. आणि ह्यामध्ये नेट धरलेलं नाही, कारण पहिलंच नेट आहे ना.
सप्टेंबर महिन्यात नामदेवरावांनी ही ढोबळी मिरची लावली. जानेवारीत घरच्या शेडनेटवरचंच कापड मिरचीवर बांधलं. तज्ज्ञांचा सल्ला घेतला, त्यामुळे मिरची चांगली पोसली. अवघ्या महिन्याभरात मिरची तोडणीस आली. बाजारात दर मिळाला पंधरा ते पस्तीस रुपये किलो. आतापर्यंत दोनशे टन माल विकला गेलाय.
आता चालू मार्केट आम्ही पुणे करतो.
बर.
पुणे मार्केटला कसं आहे, माल क्वालिटी नंबर एक नंबर दोन नंबरमध्ये काढतो फक्त. ही क्वालिटी अशी एक नंबरमध्ये येते सगळी सर क्वालिटी.
हां, बर.
हे म्हणजे ह्या मालाला मॉलमध्ये भरपूर डिमांड आहे ना.
हां.
म्हणजे खाणार सिटीमध्ये आपल्या भारतात ऐंशी टक्के लोक शंभर रुपयेपर्यंत खाणार आहेत.
बर.
त्यामुळे मार्केटमध्ये काय विक पिकतं आणि कोणत्या टायमाला विकावं हे महत्त्वाचा मुद्दा पहिला.
हां.
सोलापूर मार्केटला माल जास्त खपत नाही, आपला दोन ते अडीच टन रोज माल असतो.
बर.
सोलापूर मार्केटला आपण जर अडीच टन माल नेला तर लोकल मार्केट तिथं लोकांचे पा पन्नास बॅग साठ बॅग असे असतात ना. आपला माल गेला म्हणजे लोकल तिथलं मार्केट ढासळतं.
बर.
त्यामुळे ज्या मार्केटला जास्त माल खपतो त्या मार्केटला जाणं आधीच जास्त गरजेचं आणि चांगल्या पद्धतीचा रेट मिळेल.
खरं तर हे गाव बिन पाण्याचं, पण नामदेवरावांनी त्यावरही रामबाण उपाय शोधला.
मी दुष्काळामध्ये शेततळं तीन कोटीचं केलेलं आहे, दोनशे बाय दोनशे म्हणजे साठ बाय साठ मीटर आणि खोली वीस मीटर. आणि माझ्या शेततळ्यामध्ये जवळजवळ तीन कोटी लिटर पाणी बसते आणि त्या तळ्याला खर्च आलाय चौदा लाख पस्तीस हजार आणि मला त्याचं अनुदान मिळालेलं नाही.
आता पंचक्रोशीतले शेतकरीही नामदेवरावांच्या या शेतीला भेटी देत आहेत.
तरुणामध्ये शेतीबद्दल उदासीनता दिसते की शिपाई जे का असताना पण नोकरीच असावी असा एक तरुणांचा अट्टाहास असतो. मात्र महिन्याकाठी दोन ते तीन लाख रुपये शेती सुद्धा देऊ शकते याचं एक नवं उदाहरण महाराष्ट्रासमोर या शेतकऱ्यानं निर्माण केलेलं आहे.
इंजिनियरपेक्षा आपल्याला जास्त पगार मिळतो यातून. आता सर सर्वसाधारण महिन्याला मला तीन लाख ते चार लाख उत्पादन मिळालं असं धरूया. मला मी वडील आणि अजून एक बंधुराज, आम्हा तिघालाही पर मंथ एक लाख पेमेंट मिळालं. मग शेती ही नफ्यात नाही असं लोक म्हणतात, शेतकरी सगळे म्हणतात. तुम्ही झटा, अभ्यास करा, फिरा, शेतीसाठी फिरणं हे सगळ्यात जास्त गरजेचं चांगलं. आम्ही कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपयाचं डिझेल खर्च केले, म्हणजे जाळले हे प्लॉट बघण्यासाठी इतरांचे.
शेतीत पैसा नाही असं म्हणून शहराकडे वळणाऱ्या पोरांच्या हाती महिन्याकाठी जास्तीत जास्त पाच आकडी पगार पडत असेल, पण गावात राहून परिस्थितीशी झुंजत नामदेवरावांनी सहा आकड्यांना गवसणी घातली. प्रेरणा घेतली तर शेतकरी कशाला आत्महत्या करेल? सुनील दिवाण, एबीपी माझा, नालबंदवाडी, सोलापूर.